नमस्कार, Seemas marathi kitchen तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाची बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी फक्त 5 मिनिटात तयार होते आणि झटपट चविष्ट तयार होते आणि या भाजीला साहित्यही खूप कमी लागतं. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. तूप गरम झालेलं आहे. आता यात मी 1 चमचाभर जिरं घालत आहे. या भाजीत जिरं जरा जास्तच घालायचं, त्यामुळे या भाजीला चव जरा जास्त छान लागते. आपलं जिरं छान फुललेलं आहे. आता यात मी 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालत आहे. मिरची छान परतून झालेली आहे. यात मी आता 4 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घालत आहे. हे बटाटे मी चौकोन आकारात कापून घेतले आहेत. बटाटे जास्त बारीक कापायचे नाहीत, नाहीतर त्याचा गाळ होण्याची शक्यता असते. बटाटे मी छान परतून घेतले आहेत. यात मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालत आहे आणि सर्वात शेवटी चवीपुरता मीठ घातले आहे. आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. आता या बटाट्याच्या भाजीला मी 2 मिनिटे छान परतवून घेणार आहे. उपवासाच्या वेळी कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही चविष्ट बटाट्याची भाजी आहे. तुम्ही पण ही उपवासाची बटाट्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.